पुण्यात गोखले इन्स्टिट्यूटचे कुलगुरू अजित रानडे यांना पदावरून हटवण्यात आलेले आहे. गोखले इन्स्टिट्यूटचे कुलपती डॉक्टर बिबेक देबराय यांच्या निर्णयानंतर पदावरून त्यांना हटवण्यात आलंय. रानडे यांच्याकडे दहा वर्ष प्राध्यापक म्हणून शिकणा शिकवण्याचा अनुभव नसल्याचं युजीसीने हे कारण दिलेलं आहे. दोन वर्षानंतर युजीसीला रानडे कुलगुरुपदी अयोग्य असल्याचं लक्षात आलं. युजीसीचं पथक डॉक्टर अजित रानडे यांच्या नियुक्ती नियुक्तीची माहिती घेण्यासाठी पुण्यात आलं. रानडे हे फेब्रुवारी दोन हजार बावीस साली कुलगुरू म्हणून नियुक्त झाले होते. रानडे यांच्या विरोधात गोखले इन्स्टिट्यूटचे काही कर्मचारी संघटनांनीही तक्रार केली होती. ज्ञानेश्वर चौतमल आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. ज्ञानेश्वर, यापूर्वी सुद्धा हा विषय समोर आला होता, आता इतक्या काळानंतर ही कारवाई होते, काय अधिक माहिती आहे?
सातत्यानं अजित रानडे यांच्या विरोधात कर्मचाऱ्यांनी तक्रारी दिलेल्या होत्या आणि आपण बघितलं की दहा वर्षांचा जो प्राध्यापक म्हणून शिकवण्याचा अनुभव असणं गरजेचं असतं, असा अनुभव अजित रानडे यांच्याकडे नाही असं चौकशी समितीच्या लक्षात आल्यानंतर त्यांना पदावरून हटवण्यात आलेलं आहे. जागतिक दर्जाचे अर्थतज्ञ असलेल्या डॉक्टर अजित रानडेंना कुलगुरू पदावरून तडकाफडकी हटवण्याचा निर्णय झाला. खरं म्हणजे याच्यासाठी वेगवेगळी आंदोलनं देखील यापूर्वी झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. मात्र काल अचानकपणे समिती पुण्यात आली, समितीनं काल सगळा तपास केला आणि आज हा निर्णय झालेला आहे. दहा वर्ष प्राध्यापक म्हणून शिकवण्याचा जो अनुभव आहे तो असणं जे गरजेचं असतं तो नव्हता आणि त्याच्यामुळेच ही कारवाई केली गेली आहे असं समितीकडून सांगितलं जात आहे.
धन्यवाद ज्ञानेश्वर, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.